हाय सगळ्यांना. तर बघा, आता ना मी बनवते मास. तर ही एवढं 5 किलो मास आणलेत बघा आप्पांनी. खातगावला जाऊन धुवून वगैरे नीटनाटके व्यवस्थित दिलेत मला. आणि आता मी बनवायला लागले मासं, कारण सगळी इथंच आहे, तुम्हाला माहितीच आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांसाठी मासं बनवते. आता शूटिंग सगळी संपली आणि आज माशाची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, मी कसं मासं बनवते ती. त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ घ्यावा म्हणून मी व्हिडिओ चालू केलाय. तर बघा, आधी ही घरगुती मसाला आहे ना, तर ही 2 चमचे, म्हणजे मला जेवढी भाजी बनवायची ना त्याच्या चवीनुसार मी असा मसाला घेतलाय 2 चमचे. आणि याच्यातच मिक्स केले हळद आणि ह्या सगळ्या पुड्या घरकुल एव्हरेस्ट नाही का, धना पावडर, ही सगळ्या मिरची पावडर. आणि आता ही पुडी आहे ना, ही मी याच्यात टाकणार आहे. तर बघा, पातळ भाजी टाकते मी याच्यात, 4-5 पळ्या अशा तेल ओतून घेतलेलं आहे. तर चाकू नाही येतं, आता घाई गडबड झाली आहे त्याच्यामुळं ना हे बघा, हे याच्यात टाकते अशी. हे लई उडतं बरं का भाजी. तर नाही, गॅस कमी केलाय ना त्याच्यामुळे. आणि ना भाकरी, पातळ भाजी, सुकी भाजी सगळंच पाठीशी उरकून घ्यायचंय ना, त्याच्यामुळे ही उरकणं लय गरजेचं आहे. आणि इथं सगळा राडा नको म्हणून आहे ना मी आपली शिगडी इतक्या दिवस झाले मी वापरली नव्हती ना, ती बाहेर तापायला ठेवली, ती पण तापायला लागली बघा, किती चरचर करते बघितलं का. तर ही भाजत आहे. आणि इथं ना खोबरं, फुटाणं, लसूण, अद्रक ही सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर याच्यासाठी एक प्लेट पाहिजे, राधिका बाळा प्लेट दिलेली तर प्लेट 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 वरची प्लेट. हां, तर ही बघा, ही भाजलेलं आहे. तर ह्याच्यात आहे ना आता ही मसाला मी टाकून घेतलेला आहे. गॅस कमी करते कारण जास्त झालं. हां हां ओके. तर ही खोबरं फुटाणं ही ना मी याच्यात घेते बघा, म्हणजे जेवढं टाकायचं तेवढं मला भाजी करायची आहे ना त्या हिशोबाने मी घेणार आहे सगळे येतं, त्याच्यामुळे भाजी जास्त करायची आहे. तर हे मसाला पण व्यवस्थित चांगला भाजून घेतलाय बघा. आणि आता याच्यात आहे ना थोडंसं असं ओलं करून, मी कधी पण ओलं करून टाकते हे, त्याच्यामुळे ना हे आता मी ओलं केलंय. तर हे घेतलं टाकून, गॅस थोडा वाढवला कारण आता हे चांगलं भाजून घ्यायचंय आपल्याला, परतून घ्यायचंय आणि नंतर याच्यात पाणी वाटायचंय. तर बघा, हे चांगलं असं भाजायला लागलेलं आहे. प्रियंका काय करते, प्रियंका आणि पूजाना दिवसभराची चहाची, सरबताची, जेवणाची भांडी पडले तर ती घासून घेते तर, आणि मी बसली स्वयंपाकाला. तर स्वयंपाक आता उरकायचा, असं पटपट उरकायचा आहे ना. मी इथं ही भाजी ठेवणार, म्हणजे भाजी झाली ना की बाहेर नेऊन शिगडीवर ठेवणार, ह्या साईडला ही मासं तळणार आणि ह्या साईडला एक जणीला कुणाला तरी भाकरी करायला लावणार आणि एक जण लगेच वाढून, म्हणजे गरम गरम खाऊन सगळी नाहीत का त्यांना जायचंय पावसा पाण्याचं ह्याचं. तापली का हो? तो बाहेर पप्पा आव. खायला हे काय बनवते मासं तापली का?
हा, ना, याच्या मिशा तशाच आहेत अजून. तर बघा आता ही चांगलं वास, चांगला वास सुटला ना खमंग. हा वास सुटला ना चांगला? हा दाखव की, याच्या दाखव की.
आत्या, आम्ही तुझ्या इथं बाजूला बसतो, जरा कसं वाटतं?
अव ग. मला वय भारी वाटतं, माझ्यापाशी सगळे आहेत म्हणून.
आणि आम्ही गेल्या
मग कायच करमत नाही, एकटीच बसते. मग कुणाला बोलायची आणि काय बोलायची? वहिनी जाते शाळेत आणि मी एकटीच बसते चुलीपाशी इथं स्वयंपाक करत. हा मामा असतात, मामा जातात वहिनीला सोडवाय गावात.
आणि मग तिथंच बसतात.
हा नाही येतात, पण मग मामाला मामाची काम असतात बाकीची. तर आता ना हे भाजलेलं ठसका उठायला लागला, म्हणजे चांगलं परतून निघलेलं आहे. हे बघा साईडने तेल ही व्हायला लागलं. तर याच्यात आहे ना आता मी पाणी ओतून घेणार आहे. हे बघा मस्त असं पाणी ओतून घेतलं या. तर ओके, हे चांगलं हलवून घेणार आहे.
एक तांबे अक्का. आत्या.
बघा एवढं असं मी पाणी ओतलेलं आहे, कारण सगळे आहेत आणि सगळ्यांसाठी. तर ही पाणी ओतलंय ना, तर आता ही पुड्या राहिलेल्या अजूनही ना मी वरून टाकणार आहे थोडं थोडं. तर आपण ना धना पावडर आणि मिरची पावडर आणले नाही बरं का, पहिली शिल्लक होती ना तीच थोडी थोडी टाकून घेतली मी अगोदरच. तर ह्या पुड्या वरनं पण मी टाकणार आहे थोड्या थोड्या. ही घरकुल पण टाकून घेते थोडं. आणि नाही का आता चवीनुसार मी मीठ टाकून घेते, कारण आहे ना भाजी भरपूर आहे. आणि मासं ना आज आपण धुतले बघा, दाजींनी नाही तर धुतलं, कारण दाजींना दुसरं काम होतं त्याच्यामुळं. हे मीठ टाकून घेते. ओके, तर आता ह्याला ना उचलून बस, मीठ बस ना, नंतर टाकून खाता येतं त्याच्यामुळं बस. तर बघा आता बाहेर ही शिगडी ठेवली आहे ना मी, इथं चांगली ही उकळायला लागलेली आहे. आता ही मासं ना मी टाकून घेणार आहे याच्यात, ही चांगली इथं शिजून देणार आहे आणि आतमध्ये बाकी स्वयंपाक उरकून घेणार आहे. तर ही आता टाकते, हे बघा उकळायला लागली या. लय दिवसात ना म्हणजे 5-7 महिन्यात ही शिगडी मी जुडली असेल बरं का स्वयंपाक बनवायला. तर ही उकळायला लागले, ही मासं मी टाकून घेते याच्यात मुंडकी मुंडकी, कारण रशीतलं कोण खात नाही जास्त, त्याच्यामुळं मुंडकी याच्यात द्यायची टाकून. आपण धुतलेत बघा आज मासं, नाहीतर दाजी असं मासं कधीच धुत नाहीत, हे अशी पकाड कधीच ठेवत नाही, तर व्यवस्थित धुवून घेतात. आपण आमची शूटिंग चालू होती तर घेतलं धुवून. तर आता ही शिजू द्या इथं आणि मी आतमध्ये मस्त असं राहिलेलं मासं बनवून घेते. तर चला आता सुक्कं मासं कसं बनवणार आहे ते सांगते तुम्हाला. तर फायनली बघा आता मी सुकं मासं बनवायला बसली या. आणि हे ना सगळं मासं मी धुवून घेतलेत बघा, आणि इथं नितळायला ठेवलं होतं. तर याच्यात टाकून याला ना सगळा मटेरियल मसाला लावून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय लावणार आहे ती. आणि त्याचबरोबर आहे ना ही एक अख्खा मासा आहे बघा चांगला. तर ह्याला ना काढलाय मी साईडला, कारण आहे ना याला फक्त हळद आणि मीठ लावून परतायचं आहे लेकरांसाठी. राधिका म्हणली आत्या मला मिठाचा मासा कर खायला, आणि जेवत बसली बघा. हो दे की मासा, होय ग राधिका, हो दे की मासा. चला मिठाचा मासा आधी करून घेते मी.
चपातीत कालवून खा टाकू का करू का?
मीठ आहे ना असं साईडला प्लेटीत काढलंय बघा, कारण त्याच्यात हात घालायला नको, सगळं वशातच होईल, त्याच्यामुळं सगळ्याला मीठ पाहिजे आपल्याला.
ए खा सांग.
तर आता याला हळद आणि मीठ लावून घेते. तवा गरम करायला ठेवलाय आणि हे टाकते परतायला.
झालं का? वास तर लय भारी येतोय.
येतोय ना मिठाचा मासा पिवड्यासाठी. पिवड्या थांबली बघ इथं. पिवड्या, कसला भारी झाला या.
वाव.
खायचे ना दुर्गा, तुला खायचे ना?
You.
दोघी दोघी थांबले तिथं, सगळ्यांना खायचंय. खायचे ना? कुठे कुठे मासा कुठे? हो हा, ओके.
हा काय
तो या हे ना शिजायला लागलाय बघा आता. हे शिजतोय तर आहे ना याच्यात आहे ना मी हळद मीठ टाकून घेतले आणि ही घरकुलची पुळी आहे ना मसाला असा सगळा टाकून घेते. मी एक एक करून टाकून घेते बरं का, असं सगळं मिक्स नाही करत, असं टाकून घेते आणि असं खलवते सगळं, म्हणजे सगळा मसाला याच्यात बसतो चांगल्या पद्धतीने. नाहीतर
ती बघाय वाट बघतात माशाची.
हा हे पण घेऊ टाकून घेते आता बघा सगळीकडं असं. ही बघा काय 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 तुला मदत करते, काय काय.
काय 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 काय.
ओके, असं टाकून घेते आणि सगळं खलवून घेते.
ताट मोकळं करून त्याच्यावर.
हे खलवू पलटू का?
पिवळी एवढी दिसायला लागली
हा दुर्गा,
हा.
दुर्गा एवढी.
माशाचा डोळा कोण खाणार? माशाचा डोळा कोण खाणार?
होय स्वीटी, दुर्गा एवढी दिसायला लागली पिवड्या.
आव. हा.
होय ताई, दुर्गा एवढी दिसायला लागली.
हा हा मग ते झालं.
आता दोघी आपण वेगळं खाऊन द्यायचं.
हा याला ना आपण व्यवस्थित धुतलं ना त्याच्यामुळे याचं काटं लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे हळूहळू हे खलवते या. असं जमून का? ओके, जमतंय पण बाहेर पडते आणि त्याच्यामुळं नको. की मसाला मी लावून घेतलेला आहे. तर आता
अहो ही बघा की ही
हिला दे.
काय ग बाबू?
बघ की तर.
खायला.
आता ना ही पण मसाला मी लावून घेते बघा सगळा असा. तुम्ही सारखं म्हणतात ना रेसिपी दाखवताय, रेसिपी दाखव कशी बनवती, तर हे सुहाना चिकन मसाला आहे, सगळं मसाला मी लावून घेते. हे लावून झालं बघा आता. आता ना भावड्या आलाय रील्स बनवायला मस्त मस्त अशी माशाची नाही.
रील्स.
तर हे तिखट आहे भरपूर असा. स्वीटीचं सर म्हणलं मागच्या वेळेस मासं सुकं मी लय खाल्लं त्याच्यामुळे लय तिखट होतं, म्हणून आता ना मसाला ही बघा एक चमचा भरून घेतलाय मी, म्हणजे ही जास्त आहेत मासं त्याच्यामुळे जास्त मसाला मी घेतलेला आहे. तर ही चमचा असा टाकला की सगळं खलून घेणार आणि अजून एक चमचा मसाला मी टाकणार, कारण तिखट नाही जास्त होणार, मासं जास्त येतं त्याच्यामुळं.
दे अगं लेकरं सुकली.
आता होतंय ना बाबू, होतंय सोन्या, शिजत आहे शिजत आहे शिजत आहे.
या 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 करत
<laughs> या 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 या.
काय गाजर गाजरच काय करते?
पाणी दे तिला प्यायला. चला आता होतात मासं.
हा
आम्ही काटाय
ताई बघा बाहेर गेलेली तर आहे ना मी याच्यात ती खोबरं फुटाणं मिक्स केलं, म्हणजे बारीक केलं ना ते पण याच्यात मिक्स केलं करून घेतलं. आणि ही बघा तळायला टाकले तर मी ताईला म्हणलं येत आयशा इथं बघ कसं काय चाललं या, मस्त मस्त असं चपचपीत.
जास्त तिखट नाही बनवलं बरं का, 2 चमचे फक्त मसाला टाकलाय. मग कसं होतं काय माहिती. आणि इकडे ह्याचं बघा कसं काय चाललंय.
अहो हिला चारा का हिला चालायला काय?
आणि ही एवढं तळून घ्यायच्यात मला आता मासं सगळे याच्यात काले तर पाळ मोकळं केले, कारण दुसरा तवा मांडायचा आणि भाकरी करून घ्यायच्यात, तिकडं मासं करून घ्यायच्यात. तर हे बघा इथं आता शिजवतात, म्हणजे पडदेशी एक एक घाणा झाला, भाकर झाली की ह्यांना जेवायला वाढायचं. टाइम बराच झाला, अंधार पडत आलाय आता.
जिम जिम येते.
मी खिडकीतनं बघते आणि भावड्याला बसवलंय बघा तिथं बाहेर, बघत ती भाजी उकळली का. भावड्याला बसवलंय तिथं राखण, म्हणलं लेकरं इकडून तिकडून पळत जाते ती, ध्यान ठेव म्हणलं तिथं भाजी पशी भावड्या बसला या.
हा बोला.
मामा एक एक, मामा
आम्ही चारून
काय नाव?
एक एक उचलून आपलं खा त्याच्यातला.
नाही.
सगळ्यांचं छान झालेत का पिवड्या?
काटा कशा.
पिवड्या छान छान झालेत का?
खाते लय काटा बिटा टोचत. मी मी त्या खातच नाही बाबा.
हा कसं काय चाललंय या?
हा.
वाव वाव, हा खावा खावा खावा. अरे वा वा वा, तर छान छान झालेत का? छान झाले तर
ह्यांना दातच कमी पडतात, लय पळतंय हे काय लगेच गिळून टाकतात.
<laughs> मऊ आहे ना, काढून काढून द्यावं लागतात. आणि कृष्णा वमडा आणि राधिका काय आले नाही बघा, बाहेरच खेळते ती. आणि ह्यांचं चाललंय इथं. तर मुंडका ठेवलाय आणि बाकीचं सगळं मोकळं केलं या. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून.
मुंडकं कोण
म्हणजे साधी सिंपलच मी मासं बनवते हाय असंच, तरी सुद्धा चांगलं होत्यात, तात्याला आवडतात. आता बघू सगळं झाल्यावर जेवायला बसल्यावरती कसं झालं कसं नाही त्यांनाच विचारू आपण.
तर बघा कस काय मस्तपैकी चालू त्यांचं काम. आणि मामीला दिल्यात बघा भाकरी करायला. इकडे मम्मी करते सुक्क मास.
मामीला म्हणलं पडदेशी इकडं भाकरी कर, मी मासं तळते तवर. तिला म्हणलं पडदेशी कांदा लिंबू चिरून घे आणि म्हणजे हे करायला लगेच ताट करायला. बघा भाकर भाजली, कांदा लिंबू चिरला, बाहेर भाजी पण झाली, सुक्क पण झाले, खायापुरतं लगेच ताट करायची, जेवण हे करतात. मी खिडकीकडे बघते अंधार पडला का नाही ते.
मस्त लय वाजले तर.
लय वाजले तर किती वाजले तर?
लय वाजले तर.
लय वाजलेत का?
मस्त 8 वाजले तर.
तर कसं काय मासं?
काय झाडाला हात लावला की ते चमकतं दगड हात घालाय, मग तिथं समजतंय काय ते भानगड आहे. जेव्हा दगडाला हात लागेल तेव्हा ती एक नंबर दिसतंय त्यावर छातीवरचा. बाहेर कसं निघाय?
बोल.